ताई, तुमचे 2780 रुपये झाले.
ताई, जरा पैसे शॉर्टेज पडताय.
ताई, बिलकुल काळजी करू नका. शरद बँकेचा सुरू झालाय नवीन QR code. आता पेमेंट नोटांवर नाही तर होणार बोटांवर.
शरद सहकारी बँकेने सुरू केला आहे तंत्रज्ञानाचा नवा अध्याय, QR code payment प्रणाली. आता कॅशचं टेन्शन नाही ना सुट्ट्या पैशांची विवंचना. फक्त स्कॅन करा, पेमेंट करा आणि निर्धास्त व्हा. दैनंदिन व्यवहारामध्ये शरद बँकेचा QR code झाला विश्वासू सोबती. सहकारातून समृद्धीकडे नेणारी, विश्वास, सेवा आणि सातत्याचा आधार देणारी आपली शरद सहकारी बँक. लघुउद्योजक, महिला बचत गट, तरुण व्यावसायिक सर्वांच्या प्रगतीचा डिजिटल हात शरद बँकेचा QR code. आपली बँक, शरद बँक.